नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मटकीची आमटी. अगदी झटकेपट होणारी अशी आणि ही आहे दोन व्यक्तींसाठी बनेल अशी एवढी मटकी आहे, शिल्लक होती माझ्याकडे आणि आज भाजीलासुद्धा काहीच नव्हतं, तर म्हटलं चला मटकीची आमटी करूया. आणि ही भाकरीसोबतसुद्धा चालू शकणार आहे, प्लस भातासोबतही चालू शकणार आहे. त्यामुळे मी आज दुपारच्या स्वयंपाकामध्ये मटकीची आमटी बनवणार आहे. चला तर बघूया आमटी कशी बनवते ते. तर इथे मी आमटीसाठी लागणारे सगळं साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा घेतला आहे चिरून, कढीपत्ता आहे, टोमॅटो एक छोटा घेतलेला आहे, चार ते पाच पाकळ्या लसणाच्या आहेत, एक आमसूल आहे, थोडी कढी कोथिंबीर आहे आणि इथे मी वाटण घेतलेलं आहे, म्हणजे कांदा, खोबरं आणि लसूण, थोडंसं खडे मसाला असं सगळं भाजून मी हे वाटण तयार करून ठेवलं आहे. सात आठ दिवसांसाठी हे वाटण फ्रीजला चांगलं राहतं, तर ते थोडं मी वाटण घेतलेलं आहे. चला तर मग आता फोडणी करून घेऊ. तर इथे मी एक कुकर घेतलेला आहे, गरम करायला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. इथे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, जर तुम्हाला जास्त तरी वगैरे हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालेलं आहे. इथे आता मी एक चमचा मोहरी घालून घेते, एक चमचा मी जिरं घातलं आहे. इथे मी हळद घालून घेते, थोडे हिंग घातलं आहे. तर इथे कढीपत्ता आणि लसूण घालून घेते. आता इथे मी थोडं कांदा घालून घेते. आणि छान असं मंद आचेवर मी हे परतून घेणार आहे. थोडं झाकण ठेवते मी दोन मिनिटांसाठी.
कांदा छान परतलेला आहे. आता याच्यामध्ये मी बेसिक मसाले घालून घेणार आहे. हा मालवणी मसाला आहे, मी दीड चमचा घातलेला आहे, छोटा चमचा आहे. कांदा लसूण मसाला हा देखील मी दीड चमचा घालून घेतला आहे. आणि बेडगी मसाला आहे, एक चमचा घालून घेतला आहे. तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मसाले ॲड करू शकता. तर यामध्ये मी मटकी घालून घेणार आहे. गॅस मी मंद आचेवरच अजून ठेवलेला आहे. छान असं परतून घेते अगोदर. मी एक मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवते. आता इथे छान परतलेली आहे, छान वास येतोय. आता याच्यामध्ये मी हे वाटण घालून घेणार आहे. हे देखील मी छान असं परतवून घेणार आहे. मी एक मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे, एक आमसूल घालून घेणार आहे, थोडे मी कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि चवीनुसार मी इथे मीठ घालून घेणार आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार पाणी घालवू शकता. तुम्हाला जर पातळ हवे असेल तर पातळ करू शकता, घट्ट हवे असेल तर घट्ट ठेवू शकता. आम्हाला थोडी ही भातावरती लागणार आहे, त्यामुळे मी थोडी पाणी जास्तच ठेवणार आहे. आता मी गॅस मीडियम आचेवर ठेवणार आहे. फास्ट ठेवायचं नाही, फास्ट ठेवलं तर आपली शिट्टी लगेच होणार आहे. त्यामुळे मीडियम आचेवर ठेवायचं आणि एक शिटी काढून घ्यायची. जास्त शिटी काढायची नाही, नाहीतर मग मटकीचा लगदा होणार. त्यामुळे एक शिटी काढून घ्यायची. मी आता इथे एक शिटी काढून घेणार आहे आणि नंतर मी सर्विंग बॉलमध्ये बाउलमध्ये हे काढून घेणार आहे.
तर इथे बघू शकता मटकीची आमटी छान झालेली आहे, अगदी तरी आलेली आहे, छान असं कलर पण छान आलेले आहे आणि टेस्टसुद्धा छान झालेली आहे. एका शिटीमध्ये छान शिजलेली आहे, नाही लगदा वगैरे काही झालेला नाही आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.